इंदापूर तालुक्यातील सराटी गावात वाढदिवसाचे सेलिब्रेशन सुरू असताना हलगर्जीपणे पिस्तूल हाताळल्याने त्यातून सुटलेल्या गोळीने एक जण गंभीर जखमी झाला. सराटे येथील जगदाळे फार्मवर वाढदिवस सुरू असताना ही घटना घडली. सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख असे जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव. सुधीर महाडिक देशमुख हे सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथील रहिवासी. जखमी झालेल्या सुधीर यांचाच वाढदिवस जगदाळे फार्मवर सुरू होता. इंदापूर पोलिसांनी शनिवारी रात्री उशिरा घटनेतील चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. प्रदीप नानासाहेब जगदाळे, सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख, विजय शिवाजी पवार आणि राजकुमार दिलीपराव पाटील अशी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावे. वाढदिवसाचा आनंद साजरा करण्यासाठी इंदापूर तालुक्यातील सराटी येथे वरील सर्वजण जमले होते. राजकुमार पाटील यांच्याकडील परवानाधारक बंदूक पिस्तूल सुधीर महाडिक देशमुख हे हाताळत होते. याचवेळी पिस्तूलमधून सुटलेली गोळी सुधीर महाडिक यांच्या छातीच्या उजव्या बाजूला लागली. घटनेत ते गंभीर जखमी झाले असून इंदापुरातील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हुक्क्याचा एक पाईप, बंदुकीची रिकामी पुंगळी, पत्त्याचा सेट पोलिसांनी जप्त केला असून इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर राऊत पुढील तपास करत आहेत. शनिवारी चोवीस मे रोजी सायंकाळी चार वाजताच्या सराटीतील जगदाळे फार्म हाऊसवरती ही घटना घडली. सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव. या प्रकरणी पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शनिवारी चोवीस मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास इंदापूर तालुक्यातील सराटे येथील जगदाळे फार्म हाऊसवर सुधीर महाडिक देशमुख यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने हे सर्वजण एकत्र आले होते. याचवेळी राजकुमार दिलीपराव पाटील यांच्याकडील परवानाधारक पिस्तूल सुधीर महाडिक देशमुख हाताळत होते. याचवेळी या पिस्तूलमधून अचानक गोळी सुटली आणि ती थेट सुधीर महाडिक यांच्या छातीच्या उजव्या बाजूला लागली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.